राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
संदीप व डॉक्टर अमजद खान बायकरचे पुरुष आयोगासाठी भारतभर भ्रमण, वास्तव फाउंडेशनकडून स्वागत. समाजात महिलांविषयी आदर व सहानुभूती असल्याने काही महिला ह्या पुरुषांवर खोट्या केसेस टाकून पुरुषांना आयुष्यातून उठवण्याचा प्रयत्न महिलांकडून होत आहे. याबाबत त्रस्त पुरुषांमध्ये जागरूकता नाही. सदर महिलांपासून त्रस्त पुरुषांना न्याय देण्यासाठी सरकारतर्फे महिला आयोगाच्या धर्तीवर पुरुष आयोग सुद्धा स्थापन व्हावा, या मागणीसाठी पुरुष हक्क समितीचे दोन सदस्य डॉक्टर अमजद खान, नदीम शेख, प्रख्यात बायकर आणि विश्वविक्रमधारक, तसेच त्यांचे सहकारी श्री संदीप लिम्का बुक ऑफ रेकॉर्डधारक पूर्ण भारतभर बाईक राईड करत आहेत. यासाठी त्यांनी सहा जूनपासून कन्याकुमारी येथून सुरुवात केली. केरळ, गोवा, कोल्हापूर, पुणे येथून मार्गक्रमण करीत त्यांचे बुधवार दिनांक बारा जून रोजी सायंकाळी वाशी, नवी मुंबई येथे आगमन झाले. वास्तव फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांतर्फे अध्यक्ष चेतन कानूसर यांच्या नेतृत्वाखाली या दोघांचेही छत्रपती शिवाजी चौक, वाशी येथे भव्य स्वागत करण्यात आले.
हमें चाहिए पुरुष आयोग, हमें चाहिए पुरुष आयोग. We want Men's Commission. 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 हमें चाहिए पुरुष आयोग. हमें चाहिए पुरुष आयोग. हमें चाहिए पुरुष आयोग. हमें चाहिए पुरुष आयोग. Men's rights are Human rights. Men's rights are Human rights. Men's rights. गली गली में नारा है, पुरुष आयोग हमारा है. गली गली में नारा है, पुरुष आयोग हमारा है. गली गली में नारा है, पुरुष आयोग हमारा है. गली गली में नारा है, पुरुष आयोग हमारा है.
आपल्यासोबत आहेत वास्तव फाउंडेशन मुंबईचे प्रेसिडेंट चेतन सर. काय सांगाल? हे सगळे अ, आपण युनिटी केली आहेत. अनेक अ, पुरुष हे महिलांपासून त्रस्त आहेत, खोट्या केसेस दाखल त्यांच्यावरती होत आहेत असं त्यांचं म- म्हणणं आहे. आपण कशा प्रकारचे त्यांना सहकार्य करून न्याय देण्याचा प्रयत्न करतात?
नमस्कार, मेरा नाम चेतन है. मैं वास्तव फाउंडेशन मुंबई से हूँ और पिछले पंद्रह साल से ये एनजीओ जो है यहाँ पे मुंबई में काम कर रही है. इस एनजीओ का पर्पज़ जो है पुरुषों, जो प्र- प्रताड़ित पुरुष रहते हैं, झूठे केस में फंसे हुए पुरुष, और अ, उनको हेल्प करने का काम करती है. हर संडे हम लोगों का यहाँ पे तीन जगह पे मुंबई में वीकली मीटिंग होता है और हम लोग साथ में पुरुषों के अधिकार के प्रति जागरूकता भी फैलाने का काम करते हैं. साथ में एक वुमेंस एनजीओ भी काम करती है, जो हमारे मदर सिस्टर्स हैं, उनके लिए हमने एक मशाल फाउंडेशन ट्रस्ट करके एक एनजीओ बनाया हुआ है. तो हमारी मदर सिस्टर्स, डॉटर्स जो हैं वो एनजीओ से एफिलेटेड हैं. उन लोगों का भी यही काम है, मेंस राइट्स और मेंस इश्यूज़ के बारे में अवेयरनेस फैलाना. हम लोग यहाँ पे सरकार से पिछले पंद्रह बीस सालों से यही डिमांड कर रहे हैं कि जब महिलाओं के लिए एक मंत्रालय हो सकता है, एक आयोग हो सकता है, जो जानवर है उनके लिए एक आयोग हो सकता है, उनके लिए मंत्रालय हो सकता है, तो पुरुषों के लिए कोई एक मंत्रालय नहीं हो सकता। तो हम लोग पुरुष आयोग की मांग कर रहे हैं और हमको मेंस कमीशन चाहिए। तो ये मेंस कमीशन के काज के लिए ही आज हमारे बीच में यहाँ पे दिल्ली से पधारे हुए हैं डॉक्टर अमजद बाइकर हैं, फेमस बाइकर, और मिस्टर संदीप हैं, ये भी फेमस बाइकर हैं। ये एक पंद्रह हज़ार किलोमीटर की जर्नी तय करने वाले हैं और ये Guinness Book of World Record होने वाला है, जो मेंस कमीशन के लिए पंद्रह हज़ार किलोमीटर की दूरी इन लोग तय करेंगे। दिल्ली से तय तय कर दिल्ली से चालू करके विशाखापट्टनम, कन्याकुमारी, मुंबई होते हुए इन लोग जम्मू कश्मीर होके वापस दिल्ली तक जाएंगे। तो ये पंद्रह हज़ार से भी ज़्यादा किलोमीटर होने वाला है। तो ये एक काज के लिए इन लोग इतना जो है एक बाइक रैली निकाले हैं। उनका उनका भी यही डिमांड है कि पुरुष आयोग बनना चाहिए हमारे देश में, मेंस कमीशन बनना चाहिए। मेंस इश्यूज़ को और मेंस राइट्स के बारे में कोई भी गवर्नमेंट, कोई भी आयोग, कोई भी मंत्रालय जो है ध्यान नहीं देती, तो हमारे लिए एक अलग से आयोग की स्थापना होनी चाहिए। यहाँ पे हम लोग मेंस का जो सुसाइड रेट है उसको भी हम लोग रिड्यूस करने की कोशिश करते हैं। हर साल जो है एक लाख तेईस हज़ार पुरुष जो है सुसाइड करता है इंडिया में, और इंडिया जो है पूरे वर्ल्ड का सुसाइड कैपिटल बन गया आज के डेट में। तो और उसके उनके अधिकारों के बारे में कोई कोई जो है सुनवाई नहीं होती। पुरुषों को झूठे केस में फंसा दिया जाता है। अट्ठानवे परसेंट झूठे केसेस, डोमेस्टिक वायलेंस के झूठे केसेस जो है आ, होते हैं। छिहत्तर परसेंट जो है रेप केस जो है वो झूठा होता है। ऐसा करके पुरुषों को झूठे केस में फंसा दिया जाता है। तो वो झूठे केसेस में बाहर निकलने के लिए उनके लिए कोई सपोर्ट सिस्टम नहीं है। तो उसके लिए हम लोग एक मेंस हेल्पलाइन चलाते हैं। वो हेल्पलाइन का नंबर है triple eight two four nine eight four nine eight eight, triple triple eight two four nine eight four nine eight, ये हेल्पलाइन नंबर है। ट्वेंटी फोर बाई सेवन काम करती है। हम लोग फ्री ऑफ कॉस्ट जो है पुरुषों को, प्रताड़ित पुरुषों को हम लोग हेल्प करते हैं, हेल्प और सपोर्ट करते हैं।
आहे. श्यामभाऊ, काय सांगाल? या ठिकाणी जमलेले प्रत्येक जण महिलेपासून पीडित आहे. ज्या ज्या महिलांनी अ, यांच्यावरती केसेस दाखल केले असतील, त्रास दिलेला असेल, अ, त्या अनुषंगाने आपणही पीडित राहिलेला आहात. काय सांगाल, कशा प्रकारचं आपलं ट्रस्ट काम करते आणि यांना न्याय देण्यासाठी तत्पर आहे?
अ, मी शामभाऊ कदम, अ, वास्तव फाउंडेशनचा मी नवी मुंबई कोऑर्डिनेटर असून आम्ही याप्रमाणे आमच्या इथे अ, जसं चेतन साहेबांनी आता सांगितलं, तिथे आम्ही याच्यामध्ये जे अ, ज्या लोकांवर अशा खोट्या टे केसेस टाकल्या जातात, जे म्हणजे पुरुष आहेत त्यांच्या त्यांना ट्रॅप केलेलं जातं वेगवेगळ्या प्रकारच्या, म्हणजे त्या त्यात केसेस आहेत त्यात एक तर फॅमिली कोर्टच्या केसेस असतील त्याच्यापासून अ, त्याच्याशिवाय तिथे बऱ्याचशा म्हणजे आता कॉर्पोरेट्समध्ये कॉर्पोरेट्समध्ये पण एका कोणाला कोणा कोणाला तरी कोणाचा गेम करायचा असेल तर त्या महिलांना महिलांचा वापर करून त्या माणसावर पुढं खोट्या केसेस आला. आजकाल हे तुम्ही बघितलं, हे पॉलिटिक्समध्ये पण घुसलेलं आहे. पॉलिटिक्समध्ये घुसलं नव्हतं तोपर्यंत ते पॉलिटिशियन सिरियसनेस नव्हते. मी जेव्हा आपले गृहराज्यमंत्री जे देशमुख साहेब आहेत त्यांना भेटून आम्ही तेव्हा शक्ती ॲक्ट जेव्हा बनणार होता तेव्हा ते गृहराज्यमंत्री अ, जे आपले गृहराज्य मंत्री होते जे त्यांना महाराष्ट्राचे जे देशमुख साहेब अनिल देशमुख साहेब, त्यांना मी भेटलो होतो आणि त्यांना आम्ही हा हा प्रॉब्लेम सांगितला होता, पण त्यांनी तेवढा सिरियसली घेतला नाही तेव्हा. पण जेव्हा त्याच्यानंतर काही दिवसांनी लगेच त्यांचा त्यांच्याच पार्टीचा एक आमदार असा ट्रॅप झाला, तेव्हा त्यांचा त्याचा सिरियसनेस समजला आणि आमच्या ते मग त्याच्यानंतर आमचे ते औरंगाबाद, पुणे, जे जिथे जिथे झाली तिथे तिथे आमच्या मेन्स राईट्स मेन्स राईट्सच्या लोकांनी त्यांना सेम प्रकारचं निवेदन दिलं. त्याच्यामुळे प्रेशर येऊन त्यांनी त्यानंतर या शक्ती ॲक्टमध्ये असं प्रोव्हिजन केलं की खोट्या जर खोटे केस टाकलेली असेल तर त्याच्यासाठी पण शिक्षेच्या प्रावधानाची इच्छा केली. तर हा एक प्रकारे आमचा विजय होता की आम्ही मोहीम तेव्हा उघडलेली होती. पण आजकाल बघा, आज मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की आजकाल पॉलिटिशियन लोक जे पुरुष आहेत, पुरुष बॉडीगार्ड घेऊन फिरतात, पण अजून काही दिवस हा दिवस दूर नाही की त्यांना महिला बॉडीगार्ड पण येऊन फिरावं लागेल. कारण हा प्रकार एवढा प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे आणि इथे तुम्ही एक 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 माणसाच्या स्टोऱ्या ऐकाल, तुम्हाला ख- खरंच सांगतो तुम्ही तुम्ही आतमधून हिलावून जाल. इथे कितीतरी मुलं चाइल्ड ॲलिनेशन, पॅरेंटल ॲलिनेशन बोलतात, म्हणजे मुलाला मुलाचा जन्म झाला जन्म झाला तरी तो भेट मुला तीन तीन चार चार वर्षाचा झाला तरी त्याला भेटू देत नाहीये. चाइल्ड केस चाइल्ड चाइल्ड कस्टडीची केस टाकली आहे आणि ती केस लांबत चालली आहे. ते अशा प्रकारे म्हणजे पुरुषांचा हा अतोनात छळ आहे. म्हणजे हा पण म्हणजे एक ह्युमन राईट्सचा तुम्ही कुत्र्या मांजरासाठी तुम्हाला आयोग आहे आणि पुरुषांसाठी आयोग का नाही? त्याच्यामुळे हा पुरुषाचा आयोग या डिमांडसाठी आम्ही सर्वजण इथे जमलेलो आणि हे आमचे हे आमचे जे कलिग आहेत ते पूर्ण भारतभर भ्रमण करून याची जागरूकता निर्माण करतात.
या ठिकाणी श्याम भाऊने सांगितलंय की अनेक प्रकारे राजकारणापासून तर अनेक युवा पिढी, अनेक व्यक्ती या ठिकाणी त्रस्त आहेत आणि बळी जात आहेत. तर समाजामध्ये, भारतामध्ये अनेक प्रकारचे आयोग आहेत, पण पुरुष आयोग नाही आणि खास करून त्यांची मागणी आहे का पुरुष आयोगाच्या मार्फत या अशा त्रस्त लोकांना न्याय मिळण्याचं काम भविष्यात व्हावं आणि यासाठी पुरुष आयोग हा नेमला जावा अशी प्रामुख्याने त्यांची मागणी आहे. आपल्याला काय वाटतं, भविष्यात याची दखल घेऊन पुरुष आयोग खरंच नेमला जाऊ शकतो का?
हे ही जशी ही वास्तव फाउंडेशन ही मुंबई नवी मुंबईमध्ये कार्यरत संस्था आहे, त्याचप्रमाणे ऑल ओव्हर इंडिया म्हणजे सर्व सर्व जे या मोठमोठ्या सिटी आहेत सर्वीकडे, म्हणजे आता एक जेंडर बाय जेंडर इक्विलिटी करके एक ऑर्गनायझेशन आहे, अजून एक फोर नाईन्टी एटवर ऑर्गनायझेशन, असे प्रत्येक सिटीमध्ये ऑर्गनायझेशन उभे राहत आहे. आणि आणि या पुरुषांना एक म्हणजे प्रत्येक रविवारी मिटिंग घेऊन पुरुषांना मार्गदर्शन करणं, जागरूकता निर्माण करणं आणि या बाबतीत जो ॲक्टिव्हिजम आहे. आणि आम्ही काय करतो, पुरुष पुरुषांच्या रिलेटेड जे सण आहेत, जसं आता फादर्स डे, जसा मदर्स डे एवढ्या चांगल्या प्रकारे बनवला जातो, पण फादर्स डेला कोणी हे नाही केलेलं, फादर्स डेला महत्त्व दिलं जात नाही, तर आम्ही फादर्स डे चांगल्या प्रकारे मनवला जातो, मानव मानवाधिकार दिवस मनवला जातो. असं करून आम्ही जागरूकता निर्माण करतो आणि हळूहळू समाज जागरूक होतोय.
आपण या ठिकाणी पाहतोय समाजामध्ये एखाद्या महिलेला जर पुरुषाकडून त्रास झाला किंवा ते त्याच्याकडून जर तकलीफ तिला झाली तर प्रामुख्याने त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे अशी सर्वांची मागणी असते. तसंच एखाद्या पुरुषाचा जर बळी महिलेकडून घेतला जात असेल, पुरुषाला त्रास दिला जात असेल तर अशा महिलेला पण शिक्षा झाली पाहिजे आणि त्या त्रस्त व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने मेन्स पुरुष आयोगाची मागणी या ठिकाणी त्यांची आहे आणि ती पुढे भविष्यात कधी पूर्णता जाते हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. Adarsh Bharat Majha, वाशी. आपण आहोत वाशी या ठिकाणी. या ठिकाणी दोन बायकर्स इंडियामधून प्रवास करून वाशीमध्ये पोहोचलेला आहे. अनेक महिलांपासून त्रस्त लोक या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी आलेले आहेत. वास्तव फाउंडेशन मुंबई आणि मशाल फाउंडेशन ट्रस्टच्या आयोजनात या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यात आलं आहे. काय सांगाल, कशा प्रकारे आपण भारतभर बाईक प्रवास केलेला आहे आणि याच्या पाठीमागचं उद्दिष्ट काय होतं आणि हा हेतू आपण कसा साध्य कराल?
मेन उद्देश आहे मॅन कमिशन बनलं पाहिजे. ही बाईक राईड स्टार्ट केली आम्ही दिल्लीवरनं. दिल्ली, लखनौ, गोरखपूर, सिक्कीम, अ, कलकत्ता, विशाखापट्टणम, चेन्नई, रामेश्वर, कन्याकुमारी, केरळ, गोवा, कोल्हापूर, पुणे. आज आम्ही वाशीमध्ये उभा आहे. आमचं हे म्हणणं आहे की मॅन कमिशन बनलं पाहिजे. जे माणसावर अत्याचार होतात याच्या अगेन्स्ट एक बी लॉ भारतामध्ये नाही. तर आम्ही all India bike ride campaign करून पूर्ण भारताला जोडण्याचा उद्देश धरून हे बाईक राईड आम्ही दिल्लीवरून स्टार्ट केलेले आहे. या बाईक राईडचा मेन उद्देश आहे की पूर्ण अखंड भारत फिर फिरून एक बी माणसाचा अगर जीव वाचल तर ही बाईक राईड आमची सक्सेस आहे.
आपण या ठिकाणी पाहतो महिलांवरती अत्याचार झाला तर महिला पण पुढे येतात आणि पुरुष पण त्यांना साथ देत असतात. पण ज्यावेळेस महिलांपासून पुरुषांना त्रास होतो त्यावेळेस मात्र पुरुषांची गोची होते. कायदे सगळे बहुतांशी महिलांना साथ देतात आणि पुरुषांचा या ठिकाणी छळ मोठ्या प्रमाणात होत असतो. त्या अनुषंगाने हे त्रस्त लोक एकत्र येऊन यांनी ट्रस्ट तयार केलेले आहेत, एकमेकाला सहयोग करत आहेत आणि त्यांचं मागणी आहे का पुरुष आयोग स्थापन व्हावा आणि पुरुषांना त्या माध्यमातून न्याय मिळावा. आणि ह्या पुरुष आयोगाच्या मागणीसाठी त्यांनी भारत भ्रमण केलेलं आहे आणि आज या ठिकाणी त्यांचं वाशीमध्ये स्वागत झालं आहे. आपण कुठून मुख्यतः आपण कुठून सुरुवात केली, आपलं मूळ गाव काय, आपलं नाव काय आणि आपण कशा प्रकारे त्रस्त आहात?
माझं नाव डॉक्टर अमजद खान आहे. मूळ आहे मी कोल्हापूरचा. माझं शिक्षण वगैरे पूर्ण कोल्हापूरला झालेलं आहे. मी गेले पंचवीस वर दिल्ली एन मध्ये राहतो. दिल्ली एन मध्ये आमच्याकडे दहा हजार बाईक रायडर आहेत. प्रत्येक संडे आम्ही सोशल काम करतो. हे बी एक ना कॅम्पेन मोठा आहे मॅन कमिशनचा. तर हा उद्देश घेऊन चाललेला आम्ही दिल्लीवरनं. दिल्लीवरनं आम्ही अर्धा भारत कव्हर केलेला आहे, अर्धा भारत राहिलेला आहे. परत नेक्स्ट आम्ही गुजरात, राजस्थान, हरियाणा, दिल्ली, पूर्ण पंजाब, काश्मीर, लेह, लडाख, उत्तराखंड हे करून परत आम्ही दिल्लीला येणार आहे. जंतर मंतरला ऑल इंडियावरनं सगळे लोक येणार आहेत त्या कॅम्पेनसाठी. मेन उद्देश आहे मॅन कमिशन बनलं पाहिजे.
यांचा मुख्य उद्देश आहे पुरुष आयोग मेन कमिशन या ठिकाणी बनलं पाहिजे आणि सर्वच महिला ह्या पुरुषांना त्रास देतात असं नाही, ठराविक ज्या काय महिला आहेत पुरुषांचं शोषण करतात, पैसा उकळण्यासाठी अनेक केसेस दाखल करतात आणि अशा महिलांच्या पासून मुक्तता होण्यासाठी पुरुष आयोगाची त्यांची मागणी आहे. आपण आप कहाँ से निकले थे और आपका जो मकसद है, आप बाइक रैली में सहभाग लिया, आप कहाँ, आपका नाम क्या है, आप कहाँ से निकले और आज वाशी में आपका स्वागत हुआ, क्या बताएंगे इसके बारे में?
मेरा नाम संदीप है और <clears throat> ये जो मोटरसाइकिल रैली हमारी छब्बीस मई दो हज़ार चौबीस से दिल्ली से स्टार्ट हुई थी। इसका मेन उद्देश्य पुरुषों के अंदर अवेयरनेस फैलाने का था। क्या है कि हमारे संविधान के अंदर बहुत सारे कानून बने हुए हैं। वो संविधान हमारा कहता है कि उसका हमारे देश का हर एक नागरिक समान अधिकार का अधिकारी है, पर पुरुष को भुला दिया गया है। आज के दिन पुरुष के साथ कुछ भी प्रताड़ना होती है तो उसके लिए कोई भी लॉ, कोई भी कानून हमारे देश में नहीं है। वो अगर पुलिस स्टेशन में जाता है, जुडिशरी में जाता है, तो सभी कहते हैं कि आपके लिए हमारे पास कोई भी रेमेडीज़ नहीं है। तो हम हमारे देश के अंदर ये आज के दिन बहुत ज़्यादा डिमांड हो गई है, क्योंकि पुरुष हर पाँच सात मिनट में एक पुरुष आत्महत्या कर रहा है, क्योंकि वो अपनी परेशानी कहीं भी रिलीज़ नहीं कर पाता है। और जब हम पूरे भारत से ये भ्रमण करते हुए चल रहे हैं, हमें अलग अलग एन जी ओज, अलग अलग हीरोज़ मिल रहे हैं। जैसे कि आपके यहाँ इस एरिया में ये वास्तव फाउंडेशन हमें मिला है, इनका बड़ा अच्छा काम है। ये एक फर्स्ट एड की तरह उस पुरुष को अपनी ट्रीटमेंट प्रोवाइड कराते हैं जो इस झूठे केसेस के अंदर जो फंसे हुए हैं और उस डिजीज़ से बाहर निकलने की कोशिश कर रहे हैं। Thank you.
आपण नेहमी पाहतो का जेव्हा महिलांना त्रास होतो, अनेक महिला भगिनी समोर येतात, अनेक सामाजिक संस्था त्यांना न्याय मागण्यासाठी पुढे येतात आणि त्या महिलेला न्याय हा मिळालाच पाहिजे. अनेक पुरुष त्यांना सहकार्य करत असतात, परंतु ज्यावेळेस एखादा पुरुष महिलेपासून त्रस्त असतो त्यावेळेस मात्र त्याला पाठबळ देण्यासाठी कोणी नसतं आणि अशा पद्धतीने आपल्याला न्याय मिळावा, अशा महिलांपासून आपल्याला मुक्तता व्हावी यासाठी पुरुष आयोग निर्मिती व्हावी आणि जे त्रस्त पुरुष आहेत त्यांना न्याय मिळण्यासाठी त्यांनी पुरुष आयोगाची या संघटनांनी मागणी केली आहे. यांनी एक युनिटी तयार केली आहे आणि यांच्या माध्यमातून या ठिकाणी पुरुषांमध्ये जे बळी पडतायत अशा लोकांना एकत्र आणण्याचं काम, जनजागृती करण्याचं काम या बाईक रॅलीच्या माध्यमातून केलं जात आहे. आणि ज्या संघटना आहेत वास्तव फाउंडेशन मुंबई आणि मशाल फाउंडेशन मुंबईच्या माध्यमातून या ठिकाणी जनजागृती करत या बाईक रॅलीचं या ठिकाणी स्वागत केलं आहे. दोन्ही बाईक या ठिकाणी आले आहेत. कमिशन मेन्स हेल्पलाईन नंबर आहे triple eight two four nine eight four nine eight. आपल्याला काही जर सहाय्यता लागली तर या नंबरवरती संपर्क करून आपण त्यांच्याकडून सहकार्य घेऊ शकता. काही माहिती, काही पुरुषांचे अधिकार त्या ठिकाणी तुम्हाला मिळतील आणि आपल्याला न्याय देण्यासाठी ते आपल्या पाठीमागं सक्षम उभे राहतील. आणि असाच महिला आणि पुरुष कुणावरती अन्याय झाला तर त्या दोघांनाही न्याय मिळाला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. आणि पुरुषांवरती जेव्हा अन्याय होतो त्यांच्या पाठीमागं पाठबळ नसतं आणि त्यांचं खच्चीकरण होऊ नये म्हणून पुरुष आयोगही स्थापन, जसा महिला आयोग आहे तसा पुरुष आयोगही स्थापन व्हावा अशी त्यांची प्रामुख्याने मागणी आहे. Adarsh Bharat Majha वाशी.